चालू.
सांगली शहरातील अ, सांगली शहरातून वाहणारी जी कृष्णा नदी आहे, अ, तिचे आज अ, सायंकाळी सात वाजताची पाणी पातळी एकोणचाळीस फूट इतकी आहे. तर त्या अनुषंगाने अ, मी सर्व सांगलीकरांना त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी सतर्क राहावं. कुठल्याही पद्धतीने कोणी पॅनिक होऊ नये. अ, आपण सर्वांनी योग्य पद्धतीने काळजी घेतल्यास कुठल्याही पद्धतीची अडचण असेल तर ती त्या ठिकाणी प्रशासनाच्या मदतीने सोडवता येईल. सोबतच आता मी अ, विवेकानंद मंडळाचे जे अ, सर्व खेळाडू आहेत, जे बोटिंग आणि होडी यामध्ये पारंगत आहेत, तर त्या सर्वांनी देखील या या ठिकाणी अ, योग्य तो सराव केलेला आहे आणि ते देखील कुठल्याही इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये नागरिकांची मदत करण्यासाठी तत्पर असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. तरी मी पुनश्च एकदा सर्व तरुणांना, सर्व सांगलीकरांना आवाहन करतो की कोणीही नदीच्या पाण्याकडं, प्रवाहाकडं येऊन स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. आपण घरीच सुरक्षित राहावं. त्याच पद्धतीनं अ, ज्या ज्या ठिकाणी पाणी अ, पुरामध्ये येण्याची शक्यता आहे, अशा सर्व नागरिकांनी योग्य सुरक्षित स्थळी प्रशासनाच्या मदतीने त्या ठिकाणी पोहोचावं आणि आपली व आपल्या परिवाराची योग्य ती काळजी घ्यावी. जय हिंद.